Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी पास विद्यार्थ्यांसाठी भारतीय रेल्वेमार्फत ग्रुप डी पदाची जाहिरात निघालेली आहे. जवळजवळ 32,400पेक्षा जागा आहेत. जर तुम्ही इयत्ता दहावी पास असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये भरतीविषयी मी सविस्तर डिटेल्स माहिती तुम्हाला देणार आहे, ज्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्यांची जी सिलेक्शन प्रोसिजर आहे ती कशी आहे, त्याला एज लिमिट किती आहे, त्याची एक्झाम फीज किती आहे, एक्झाम असेल तर एक्झामचा सिलेबस काय आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला ग्रुप डी रेल्वेचा फॉर्म भरायचा असेल, जर तुम्ही चांगल्या जॉबच्या शोधात असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. ओके, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, मिनिस्ट्री ऑफ railways रिक्रुटमेंट तुम्हाला दिली आहे बघा. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे 2008/2024, हा जाहिरात क्रमांक आहे. ओके, सुरुवातीला आपण बघूया फॉर्म भरण्याची तारीख केव्हापासून केव्हापर्यंत आहे ती बघूया. हे बघा, यामध्ये जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला त्याने सरळ सरळ सांगितले आहे बघा, डेट ऑफ पब्लिकेशन, ही जाहिरात केव्हा पब्लिश झाली आहे तर दिली 22/1/2025ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि लगेच फॉर्म भरायला सुरुवात झाली 23/1/2025, म्हणजे 23 जानेवारीपासून ऑलरेडी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आणि क्लोजिंग डेट किती आहे बघा, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती आहे सांगा, 24/2/2025, 23.59, म्हणजे काय सांगा, 24 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हे ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा, रेल्वेमध्ये एक गोष्ट असते ती म्हणजे फॉर्म तुम्हाला एडिट करता येतो. म्हणजे जर तुम्ही फॉर्म भरताना जर काही चूक झाली असेल, तुम्हाला हे बघा, date and time for modification windows for corrections in application, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जर काही चुका झाल्या असतील तर तुम्ही एडिट करू शकता. त्याची तारीख तुम्हाला दिली आहे 25/2/2025 ते 6/3 दिलं आहे ना बघा, म्हणजे 6 मार्चपर्यंत तुम्हाला ही डेट तुम्हाला त्यांनी दिलेली आहे, तोपर्यंत तुम्ही फॉर्म एडिट करू शकता. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट बघूया. मित्रांनो, ही जी तुम्हाला PDF मी दाखवत आहे ती PDF मी टेलिग्रामला टाकणार आहे आणि टेलिग्रामची लिंक पण तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्रामवरून ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, चला, आता पुढचा पॉईंट आहे पेमेंट. तुम्हाला पेमेंट किती असणार आहे? तर ते बघा, 7 CPC pay matrix, म्हणजे तुम्हाला सातवा वेतन आयोग लागू असणार आहे. आणि मिनिमम म्हणजे इनिशियल पेमेंट त्यांचं 18,000 असतं, पण इतर अलाउन्सेससहित खूप जास्त भरपूर पेमेंट आहे, लक्षात ठेवा, पेमेंट कमी नाही आहे. ओके, सरासरी एज लिमिट त्यांनी दिले 18 ते 36. आता एजमध्ये पण काही क्रायटेरिया आहे. OBCवाल्यांसाठी 3 वर्ष एक्स्ट्रा आहेत. ओके, किंवा SC STचे जर तुम्ही कॅन्डिडेट असाल, तुम्हाला 5 वर्ष एक्स्ट्रा आहेत, ते आपण पुढे बघूच. मग लक्षात ठेवा, ओपनवाल्यांसाठी 18 ते 36 वर्ष एवढं एज लिमिट आहे आणि एकूण जागा आहेत 32,438, 32,438 एवढ्या जागा आहेत. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया. तुम्हाला या PDFमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती वाचता येईल. मी तुम्हाला सध्या आवश्यक आहे तेवढीच माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, तेव्हा इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन वगैरे सगळ्या तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये म्हणजे ह्या PDFमध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरताना कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत ही संपूर्ण माहिती तुम्हाला या PDFमध्ये दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. मेडिकल फिटनेस वगैरे. ठीक आहे, एज लिमिट वगैरे पण आपण आता बघायचं आहे आपल्याला. आता तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करताना जर काही अडचणी आल्यास तर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे बघा. ओके, या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही काय अडचणी असतील तर तुम्ही तुमच्या सॉल्व करू शकता. ठीक आहे, आता आपण बघूया एज लिमिट काय आहे ते. ओके, एज लिमिटमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याकडे 18 ते 36 वर्ष एवढं एज लिमिट आहे मिनिमम आणि मॅक्झिमम. ओके, यानंतर लक्षात ठेवा, जर हे बघा त्यांनी खाली दिले बघा इथे OBC non creamy layer असेल तर OBC कॅन्डिडेटजवळ नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. जर असेल तर 3 वर्षे एक्स्ट्रा मिळतील. म्हणजे OBCवाल्यांसाठी 36 अधिक 3 39 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. SC आणि STवाल्यांसाठी 5 वर्षे एक्स्ट्रा आहेत. ओके, एक्स सर्व्हिसमॅन वगैरे असतील तर एक्स सर्व्हिसमॅनला ओपन आणि EWS x सर्व्हिसमॅनला 3 वर्ष आहेत आणि OBCवाला एक्स सर्व्हिसमॅनसाठी 6 वर्ष आहेत. ठीक आहे, हे तुम्ही पूर्ण वाचून घ्या. बाकी संपूर्ण त्यांनी खाली दिल्या पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी जर असेल त्यासाठी 10 वर्ष आहेत बघा इथे एक्स्ट्रा सगळ्यांना दिले आहेत. तुम्ही वाचाल तर तुम्हाला हे समजेल, एवढा मोठा असा विषय काही नाही. ठीक आहे, आता जर आपण पुढे जर बघितलं आपण तर बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक क्वालिफिकेशन किती असलं पाहिजे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, जर तुम्ही 10वी पास असाल तरी तुम्ही इथे अर्ज करू शकता, पण 10वी पास प्लस जर ITI असेल तुमच्याकडे तर चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, तरी पण आपण बघूया चला. Candidate must already have the educational technical qualification prescribe the CEN from organisation institute recognise institute university as on the last date 22/2/2025, म्हणजे 22 फेब्रुवारी 2025पर्यंत तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्याच्यानंतरच असेल सर्टिफिकेट, जर तुम्ही ॲपियर असाल तर चालणार नाही. ठीक आहे, पुढे बघा, those result, हे बघा, result of their final examination of the prescribed minimum educational technician educational किंवा technical qualification should not apply. जर समजा तुमचं फायनल इयर समजा पूर्ण झालेलं नसेल, ओके, तर चालणार नाही, पूर्ण असलं पाहिजे. डिप्लोमा डिग्रीवाले कॅन्डिडेट एवं engineering will not be accepted. Okay, course completed at apprenticeship. हे तुम्ही वाचा, याची काय तुम्हाला गरज नाही, फक्त दहावी बारावी पास लक्षात ठेवा. एक्झामिनेशन फीज बघा, एक्झामिनेशन फीज हा अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे सगळ्यांसाठी, लक्षात ठेवायचं. एव्हा for candidate except the fees concessions categories mention below, म्हणजे ज्यांना कन्सेशन आहे अशा कॅटेगरी सोडून त्या सगळ्यांसाठी लक्षात ठेवायचं, 500 रुपये फी आहे. किती सांगा? 500 रुपीज फी आहे. त्याखालची हा जो पॉईंट आहे महत्त्वाचा आहे. Out of this of ₹500, म्हणजे 500 रुपयापैकी अमाऊंट ऑफ ₹400, 500 रुपयापैकी जे 400 रुपये आहे, shall be refunded in due course duly deducting bank charges as applicable on appearing in CBT. त्यांनी काय म्हटलं सांगा? 500 रुपयापैकी 400 रुपये ते रिफंडेड आहेत, म्हणजे तुम्ही एक्झामला बसला की ती 500पैकी 400 रुपये तुम्हाला रिफंड मिळणार आहेत. ओके, आणि इतर ज्या कॅटेगरी आहेत बघा, PWBD असेल, फिमेल, सगळेच फिमेल लक्षात ठेवायचं. फिमेल म्हणजे ओपनचे पण आलं, EWSचे, OBSचे, सर्वच female. Okay, transgender, ex serviceman candidate या सगळ्यांसाठी लक्षात ठेवा 250 रुपये फी आहे. आणि 250 रुपये फी काय सांगा? Refunded in due course duly deducting bank charges, same आहे. ही पण काय सांगा? रिफंडेबल आहे. ठीक आहे, आता पुढचा पॉईंट आपण बघूया. आता आपण बघूया रिक्रुटमेंट प्रोसेस कशी आहे, म्हणजे तुम्ही एक्झाम फॉर्म भरल्यानंतर तुमची जी निवड प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचं. म्हणजे candidate should apply only through online, म्हणजे कॅन्डिडेटने फक्त ऑनलाईनच अर्ज करायचा आहे, लक्षात ठेवा. ऑफलाईन अर्ज करायचा नाही आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा CBT exam होणार आहे. आता CBT exam कशी असेल, काय सिलेबस असेल, हे संपूर्ण आपला पुढे बघायचं आहे. फक्त स्टेज लक्षात ठेवा. पहिल्यांदा CBT exam असेल, नंतर PET आहे. PET means physical efficiency test. आता फिजिकलमध्ये पण काय आहे ते पण आपल्याला पुढे बघायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी, आणि सगळ्यात शेवटला मेडिकल एक्झामिनेशन म्हणजे तुमची मेडिकल होईल, लक्षात ठेवा. ओके, या एकूण चार स्टेज अत्यंत महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, या चार स्टेजमध्ये पहिली जी स्टेज आहे पहिली ती म्हणजे CBT. आता हे आपलं CBT बघूया आपण. CBT लक्षात ठेवायचं, एकूण 100 प्रश्न असणार. किती सांगा? 100 प्रश्न, आणि वेळ असेल 90 मिनिटे. 90 मिनिटे म्हणजे दीड तास वेळ असणार आहे. ओके, त्यामुळे जनरल सायन्स आहे. सायन्स म्हणजे विज्ञान. इयत्ता दहावीपर्यंत जर तुम्ही विज्ञान चांगल्या प्रकारे वाचलात तरी तुम्हाला प्रश्न सोपे जातील, याच्या बाहेरचं विज्ञान नसणार आहे. मॅथमॅटिक्स एकदम बेसिक गणित आहे, तुम्हाला सांगतो पुढे काय आहे ते गणितमध्ये पण.
इंटेलिजंट म्हणजे बुद्धिमत्ता 30 मार्क्सला आहे आणि general awareness and current affairs म्हणजे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी 20 मार्क्सला आहे. ओके, असे एकूण 100 मार्क्सची ही एक्झाम असणार आहे. ठीक आहे. यामध्ये जर बघितलं, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय सांगा, निगेटिव्ह मार्किंग आहे बघा, 1/3. हे बघा, there will be negative marking and 1/3 marks shall be deducted for each wrong answer. प्रत्येक ॲन्सरला 1/3 मार्क्स का सांगा डिडक्ट होणार आहेत. ओके, नंतर बघूया आपण सिलेबस काय आहे तो. पहिल्यांदा बघा मॅथमॅटिक्स म्हणजे गणितचा सिलेबस काय आहे बघा. नंबर सिस्टीम म्हणजे काय सांगा, नंबर सिस्टीम म्हणजे अंक, म्हणजे आपण म्हणतो समसंख्या, विषमसंख्या, संख्यांबद्दल परिपूर्ण माहिती तुम्हाला बेसिक असली पाहिजे. बॉडमॉस म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, एकत्र क्रिया बघा, सोडवा किंवा त्याला आपण सिम्प्लिफाय असं म्हणतो बघा. ओके, डेसिमल फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक, LCM HCM लसावी मसावी आहे. रेशो अँड प्रपोर्शन म्हणजे गुणोत्तर प्रमाण आहे. पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी आहे. मेन्शुरेशन हा टॉपिक एक महत्त्वाचा आहे, त्याला आपण मराठीमध्ये महत्त्वमापन असं म्हणतो. टाईम अँड वर्क म्हणजे वेळ आणि काम. टाईम अँड डिस्टन्स अंतर काढायचं असेल. सिम्पल अँड कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज आहे बघा. त्यापुढे प्रॉफिट अँड लॉस, नफा तोटा आहे. ओके, अल्जेब्रा, जॉमेट्री म्हणजे गणितच्या बेसिक क्रिया असतील. ओके, भूमिती असेल. ट्रिग्नॉमेट्रिक टॉपिक आहे, त्रिकोणमिती असेल प्रश्न तर सोपा असणार आहे. एलिमेंटरी स्टॅटिस्टिक्स आहे. स्क्वेअर रूट म्हणजे वर्गमूळ. एज कॅल्क्युलेशन्स म्हणजे वय काढा. कॅलेंडर, क्लॉक, पाईप्स अँड म्हणजे काय माहिती आहे तो का स्क्वेअर रूट नंतर एज कॅल्क्युलेशन म्हणजे वय काढायचं, वयावरचे प्रश्न असणार आहेत. कॅलेंडर हा बुद्धिमत्ताचा भाग आहे, पण त्यांनी गणितमध्ये दिला आहे, ठीक आहे. क्लॉक म्हणजे घड्याळ. ओके, त्यानंतर पाईप्स आणि आपण हे म्हणतो आपण त्याला काय म्हणते, पाईप्स आणि टाकी, नळ आणि टाकी असं म्हणतो बघा मराठीमध्ये, ते असणार आहे. ठीक आहे, हे गणितचं झालं. जनरल इंटेलिजंट अँड रिझनिंगमध्ये पण आपण बघूया पूर्ण बघा. ॲनालॉजी आहे. Okay, alphabetical and number series आहेत. सिरीज म्हणजे तुम्हाला माहिती आहे क्रमिका असं म्हणतो. ठीक आहे, ॲनालॉजी, सहसंबंध वगैरे. कोडिंग डिकोडिंग आहे. मॅथमॅटिकल ऑपरेशन्स आहेत. रिलेशनशिप म्हणजे नातेसंबंध. ओके, बऱ्यापैकी मराठीचं जरी पुस्तक वाचलं तरी पण चालेल, कारण याला मराठी भाषा असणार आहे. पुढे तुम्हाला सांगणार आहे भाषा कोणतीही पेपरची ती. ओके, पण बऱ्यापैकी मराठीमध्ये तुम्हाला समजेल सगळ्या गोष्टी. वेन डायग्रॅम वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, डाटा इंटरप्रिटेशन्स वगैरे आहे, सफिशियन्सी आहे, कन्क्लुजन्स आहे, डिसिजन मेकिंग आहे, सिमिलॅरिटीज. ओके, या सगळ्या गोष्टी मराठीमध्ये बघितलात तर तुम्हाला लवकर समजतील. ओके, ज्यांचं इंग्लिश मीडियम त्यांनी इंग्लिशमध्ये बघू शकता, नो प्रॉब्लेम.
सायन्समध्ये बघा, the syllabus under shall cover physics, chemistry and life science of 10th standard level. म्हणजे दहावीची लेवल पण कोणती सांगा? CBSE pattern, CBSE board. इयत्ता दहावीपर्यंतची बुक CBSEची वाचा. ओके, जनरल अवेअरनेसमध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, तिथे पण स्पोर्ट्स आहे, कल्चर आहेत, ओके, पर्सनॅलिटीज आहेत, economics, politics and any other subject of important. Science and technology म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान. आता विज्ञानचा इथे स्पेशल भाग तुम्हाला दिलेला आहे इथे ऑलरेडी, परत इथे प्रश्न विचारतो असं वाटत नाही. स्पोर्ट्स म्हणजे खेळ, खेळांशी रिलेटेड करंट अफेअर्स वगैरे. कल्चर म्हणजे आपण त्याला संस्कृती म्हणतो, संस्कृती. पर्सनॅलिटीज वैयक्तिक, इकॉनॉमिक्स असेल अर्थशास्त्र, पॉलिटिक्स, ओके, राजकारण वगैरे. एनी अदर सब्जेक्टवरती तुम्हाला कोणताही प्रश्न असू शकतो. ठीक आहे. त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट ही अत्यंत महत्त्वाचं आहे ग्राउंड. जर तुम्ही पहिल्या एक्झाममध्ये जसं तुम्ही क्वालिफाय झालात, दुसऱ्या एक्झामसाठी सिलेक्ट झालात, तिला लिस्ट लागणार आहे, तरच तुम्हाला PETसाठी तुम्हाला बोलवलं जाणार आहे. ओके, आता मेलसाठी म्हणजे मुलांसाठी काय बघा, shall be able to lift the carry 35 kg weight. 35 kilo वजन घेऊन तुम्हाला 100 मीटर अंतर जायचं आहे. किती मिनटात सांगा? 2 मिनटात. 35 किलो वजन घ्यायचं उचलून आणि 100 मीटर अंतर 2 मिनटात तुम्हाला चालत जायचं आहे. Okay, without putting the weight down, म्हणजे काय, वेट कमी करायचं, खाली करायचं, ठेवायचं नाही तुम्हाला. ठीक आहे. प्लस बघा सेकंड काय बघा, 2 नंबरचा इव्हेंट काय बघा, shall be able to run distance 1000 meters. 1000 meters म्हणजे 1 किलोमीटर. 1 किलोमीटर अंतर तुम्हाला किती सांगा, 4 मिनिट 15 सेकंदात जायचं आहे. ओके, आणि एकच चान्स असणार आहे, परत चान्स नाही, वन चान्स. ओके, 1 किलोमीटर अंतर 4 मिनिट 15 सेकंदात मारणं अवघड नाही असं मला तरी वाटतं. Okay, now see female candidate. आता मुलींचं बघूया आपण, मुलींना काय आहे ते बघा. मुलींना 20 किलोग्रॅम वजन घ्यायचं आहे. 20 किलोग्रॅम वजन घेऊन 100 मीटर अंतर 2 मिनटात चालायचं आहे. ओके, 100 मीटर अंतर 2 मिनटात चालणं अवघड नाही आहे, सहज जाऊ शकता, चालत चालत जाऊ शकता. फक्त वजन घ्यायची तुम्हाला सवय पाहिजे तेवढी बस. ओके, आणि सेकंडला बघा, should be able to run distance 1000 meter. मुलींना पण 1000 मीटर अंतर धावायचं आहे 5 मिनिट आणि 40 सेकंदात. मला असं वाटतं हे पण मुलींना जमू शकतं. ओके, PET काय जास्त अवघड नाही, हे दोनच इव्हेंट आहेत. ओके, तुम्हाला सहज जमेल असं मला तरी वाटतं. ओके, बाकी तुम्ही याचे डिटेल्स संपूर्ण वाचा. नंतर तुम्हाला मी सांगितलं मेडिकल असणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. जर तुम्ही PET pass झालात की पुढच्या स्टेज बेसिक आहेत, काही अवघड नाही. ओके, मेन म्हणजे पहिली CBT exam तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ओके, नेक्स्ट बघूया आता.
आता बघा, ऑनलाईन फॉर्म भरताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा जो व्हाईट बॅकग्राऊंड फोटो पाहिजे बघा, plain white background. Okay, photo कसा पाहिजे? व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे, 50 ते 100 KBमध्ये पाहिजे, लक्षात ठेवायचं. साईज पूर्ण फोटोची कशी पाहिजे तुम्हाला दिलेली आहे इथे. ओके, साईजचा तुमचा काय विषय येत नाही. ज्या व्यक्तीकडे तुम्ही फॉर्म भरणार आहात ते बरोबर साईजमध्ये फोटो करतात. फक्त तुम्ही फोटो जो काढाल तो व्हाईट बॅकग्राऊंड असला पाहिजे. ओके, ही एक गोष्ट लक्षात असू दे. ओके, नेक्स्ट बघूया आपण. फोटोनंतर साईन. साईन पण तुम्ही तिथे केला तर ती साईजमध्ये ते फॉर्म भरणारे करतात, काहीच प्रॉब्लेम नाही. SC आणि ST कॅन्डिडेटसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे बघा. त्यांना एक्झामला जाण्यासाठी ट्रेनमधून फ्रीमध्ये प्रवास मिळावा यासाठी तशी तडजोड करण्यात आलेली, लक्षात ठेवायचं. आणि जर तुम्हाला फ्रीमध्ये प्रवास हवा असेल ट्रेनने एक्झामला जाण्यासाठी, तर तुम्हाला SC SC ST SC किंवा ST certificate तुमचं जे असेल, कास्ट सर्टिफिकेट, ते तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. ओके, अदरवाईज तुम्हाला कॅटेगरी सर्टिफिकेट अपलोड करण्याची गरज नाही. ठीक आहे. या PDFमध्ये जर तुम्ही पुढे पुढे गेलात तर लक्षात ठेवा, पेज नंबर 50 51वरती हे बघा, 51 नंबरचं हे पेज आहे. याच्यावर तुम्हाला कॅटेगरी वाईज पण तुम्हाला कुठे कुठे किती जागा आहेत हे पण तुम्हाला दिलेलं आहे, लक्षात ठेवा. ओके, ITIचे ट्रेड पण तुम्हाला दिले आहेत बघा सगळे इथे. तुमचा ITI कोणत्या प्रकारचा आहे, कोणता ट्रेड आहे, त्याच्यावरून तुम्हाला जागा सगळ्या दिल्या आहेत. ओपनवाल्यांसाठी, SC ST वगैरे सगळ्या, OBCवाल्यांसाठी. ठीक आहे, हे तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे, शेवट शेवट आहे PDFच्या एकदम. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. तरी पण तुम्हाला काही एक्स्ट्रा माहिती जर हवी असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून मला तुम्ही सांगू शकता. कमेंट करून मला सांगा, तुम्हाला नक्की त्याबद्दल पुरेपूर माहिती तुम्हाला तिथे सांगितली जाईल. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार.